नमस्कार. राज्यात जर बघितलं तर जे सोयाबीनचे खरे आणि ताजे बाजारभाव या ठिकाणी आपण बघणार आहोत. त्याआधी सर्वांना गुड मॉर्निंग, शुभप्रभात. आपला हा दिवस आनंदाचा आणि सुखाचा जावो. सध्या जर बघितलं तर जे आहे सोयाबीनचे बाजारभाव काय ते बघूयात. आज जर बघितलं तर जे आहे लातूर या बाजार समितीमध्ये जे आहे आवक जी बऱ्या प्रमाणात जे येत आहे. सकाळपासून आवक जे आहे सुरू होत आहे. एकंदरीत स्थानिक व्यापाऱ्यांकडे जर आज बघितलं तर बाजारभाव जे आहे कमीत कमी 4000 रुपये, सरासरी 4300 तर जास्तीत जास्त 4500 रुपये दरम्यान खुललेला आहे. यानंतर धाराशिवमध्ये कमीत कमी 4000 तर जास्तीत जास्त 4300 रुपये. अहिल्यानगरमध्ये कमीत कमी 4100 तर जास्तीत जास्त 4400 रुपये. नागपूरमध्ये कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4650 रुपये. यानंतर उदगीरमध्ये कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4500 रुपये. यानंतर जालनामध्ये कमीत कमी 3950 तर जास्तीत जास्त 4450 रुपये. यानंतर पुण्यामध्ये कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4350 रुपये. येवलामध्ये कमीत कमी 4500 रुपये बाजारभाव.